नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी फुलमाळी सर तुमचं Spark Technical Academy मध्ये स्वागत करतो. तर आज आपण माहिती बघणार आहोत महापारेषण विद्युत सहाय्यक waiting list केव्हा क्लिअर होईल, म्हणजे वेटिंग लिस्टमध्ये जे विद्यार्थी आहेत तर त्यांना जॉईनिंग केव्हा मिळेल याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तर त्यापूर्वी एक विनंती आहे की सर्वांनी एकदा व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला शेअर करायचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जी महापारेषणमध्ये भरती झालेली आहे तर त्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांची जॉईनिंग ही झालेली आहे, 2-2 3-3 महिने झाले त्यांच्या जॉईनिंगला. परंतु प्रश्न आहे तो म्हणजे वेटिंग लिस्टचा. तर waiting list जी लागलेली आहे तर त्या waiting list ही केव्हा क्लिअर होईल, म्हणजे वेटिंग लिस्टच्या विद्यार्थ्यांना केव्हा जॉईनिंग मिळेल असं हा प्रश्न आहे. तर तुम्हाला सांगू इच्छितो की 13 ऑक्टोबरला जी संघटना आहे त्या संघटनाची जे मॅनेजिंग डायरेक्टर असतील समजा महापारेषणचे किंवा त्यांचे संचालक असतील तर यांच्यासोबत एक 13 ऑक्टोबरला बैठक झाली आणि त्या बैठकीत बरेच मुद्दे हे मुद्द्याबाबत चर्चा करण्यात आलेली. पण त्यामधला एक मुद्दा तो म्हणजे महापारेषण waiting list clear केव्हा करतील किंवा जॉईनिंग केव्हा देतील त्यांना. म्हणजे उदाहरण सांगायचं म्हणजे तुम्हाला की तंत्रज्ञ म्हणजे टेक्निशियन 1, 2 आणि विद्युत सहाय्यक यांना जॉईनिंग केव्हापर्यंत मिळेल हा पण सुद्धा ह्या मुद्द्याची पण त्यामध्ये चर्चा करण्यात आली. तर ह्या मुद्द्याच्या चर्चात फायनली कन्क्लुजन असं सांगितलं आहे की महापारेषणने की तुमची जॉईनिंग ही नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत तुम्हाला मिळू शकते असं त्यांनी सांगितलं आहे बाबा. परंतु कसं आहे, ह्या चर्चेच्या मुद्दे असतात आणि केव्हा मिळेल हे डिपेंड करतं आहे नंतरच. आता माझ्या मते तरी माझं जे मत आहे मला तर नाही वाटत इतक्या लवकर तुम्हाला ती जॉईनिंग मिळेल. परंतु जर आपण विचार केला तर जॉईनिंग तुमची ही लेटच मिळेल माझ्या मते. मग त्याच्यासाठी काही गोष्टी आहेत. मग बऱ्याच विद्यार्थ्यांचं भविष्य अवलंबून असतं, सगळे गरीब घराचे विद्यार्थी आहेत, घरातले शेतकरी घरातले विद्यार्थी आहेत, मग त्यांना ह्या जॉईनिंगची खूप आवश्यकता आहे. तर मग ह्या जॉईनिंगसाठी तुम्हाला जास्त प्रयत्न करावे लागतील. एक मी माझ्या मते तुम्हाला एक जॉईनिंगसाठी म्हणजे एक मंत्र देऊ शकतो किंवा तुम्हाला ते करावं लागेल, त्यावेळेस तुमची लवकरात लवकर जॉईनिंग मिळेल असं म्हणतो आहे मी. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, आता सध्याला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि निवडणुका असल्यामुळे बरंच काही न होणारे कामंसुद्धा होतात असं माझं मत आहे. पर्सनल माहिती आहे ही. शक्यतो ज्याच्या त्याचा वापर करून घेण्यावर आहे की कसा वापर करायचा या माहितीचा. तर एक जनरल सांगतो आहे तुम्हाला की तुम्हाला याच्यासाठी जर तुम्हाला वाटत असेल की आपल्याला लवकरात लवकर जॉईनिंग मिळाला पाहिजे waiting list विद्यार्थ्यांना, तर आता सध्याला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. तर ह्या निवडणुकामध्ये कसं आहे, जसे राजकीय लोक डाव खेळतात तसा यामध्ये तुम्हाला डाव खेळावा लागेल. म्हणजे आता कसं आहे, निवडणुका असल्यामुळं तुमची राजकीय लोकांना गरज आहे. तुमचं मतदान म्हणजे तुमच्या घरातल्या सर्वांचं मतदान असतं. तर त्याच्यामुळं मी असंच म्हणेल तुम्हाला की तुम्ही राजकीय लोकांशी संपर्क करा. म्हणजे आपण असं म्हणू की जे आपले एनर्जी डिपार्टमेंटचे मिनिस्टर आहेत मुख्यमंत्री साहेब, तर त्यांच्याशी भेट करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी सांगू इच्छितो की जे वेटिंगमधले असतील सर्व विद्यार्थ्यांनी, त्यांनी त्यांचा ग्रुप तयार करा, संपर्क करा, एकमेकाचे नंबर घ्या, संपर्क करा आणि तुम्ही एनर्जी मिनिस्टर म्हणा किंवा मग आपले मुख्यमंत्री साहेब म्हणा की त्यांच्याशी संपर्क साधा, तर तुम्हाला माझ्या मते तरी तुमचं काम होईल 100%. हां, म्हणजे तो म्हणतो ना आपण की अपना एक्का तभी दिखाना जब सामने वाला बादशाह निकले. आणि हे एक म्हण आहे की अब आया ना ऊट पहाड के नीचे, तर तुम्हाला ऊट पहाड के नीचे घ्यायचा असेल तर तुम्ही हे करू शकता. कारण आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि त्याच्यामुळं मला तरी वाटतं जर तुम्ही प्रयत्न केले समजा याच्यासाठी जॉईनिंग लवकर क्लिअर होण्यासाठी, तर माझ्या मते तुम्हाला महापारेषणच्या विद्यार्थ्यांना लवकरात लवकर तिथं जॉईनिंग मिळू शकते. आता डिपेंड करतं आहे किती लवकर जॉईनिंग मिळेल तुम्हाला, की तुमच्या प्रयत्नावर अवलंबून आहे. तुम्ही तुमचे स्थानिक आमदार असेल किंवा स्थानिक नेते असेल, मंत्री असतील, मुख्यमंत्री साहेब असतील, तर यांच्याशी तुम्ही किती संपर्क करता त्याच्यावर अवलंबून असणार आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जास्त विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ गेला की ॲटोमॅटिक जागरूकता होते आणि संपर्क वगैरे साधतात विद्यार्थी, एक युनिटी तयार होईल, तुमची ग्रुप तयार होईल आणि त्या ग्रुपद्वारे तुम्ही साहजिकच तुम्ही तिथं संपर्क करू शकता आणि तुम्ही तुमची युनिटी दाखवू शकता. एकदा युनिटी दाखवली, आपले सगळं शासनाच्या हातात असतं. शासनानं सांगितलं, जरी यांनी सांगितलं नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत आम्ही जॉईनिंग देऊ किंवा प्रयत्न करू, पण डिपेंड करतं आहे की बाबा वरतून जर आदेश आला तर त्यांना लवकर पण द्यावा लागतो. त्याच्यामुळं डिपेंड करतो की आदेश तुम्ही आता सध्याला तुमच्याच हातात आहे की तुमची जॉईनिंगचा आदेश काढायचा की नाही तर. कारण तुम्ही जर संपर्क वगैरे साधले मुख्यमंत्री साहेबाशी म्हणा, तुमच्या नेत्यांशी, तर लवकर तुमची ऑर्डर निघू शकते. चला, thank you.